आपण ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या सगळ्या आपण आता टोपात टाकून घेऊया आणि छान असं परतून घेणार आहे आपण. ह्या सगळ्या आपण धुवून घेतलेल्या आहेत आणि फ्लावर आपण हा गरम पाण्यामध्ये उकडून घेतलेला आहे पाच मिनिटं. आता दहा मिनिटं झालेली आपण झाकण काढून घेऊया आणि बघा आपली व्यवस्थित झालेली आहे. नमस्कार मंडळी, तर आपण आज बनवणार आहोत पनीर बिर्याणी आणि त्यासाठी मी ते सगळं साहित्य कापून ठेवलेलं आहे. मटार घेतलेला आहे, बीट, फ्लावर मी गरम पाण्यात थोडं उकळून घेतलेलं आहे, फरसबी, गाजर आणि सिमला मिरची. नंतर बटाटा आपण कापणार आहे, गरम बटाटा काळा पडेल म्हणून. तर सगळ्यात आधी मी इकडे हा जो तांदूळ आहे बासमती तांदूळ, हा मी जरा अर्धा तास पाण्यात भिजत ठेवला होता. आता आपण गॅसवरती पाणी गरम करत ठेवलेलं आहे, तर तांदूळ पण त्याच्यामध्ये आहे. तर हे जे खडे मसाले आपण हे सगळे याच्यात टाकणार आहे आणि तमालपत्र सुद्धा. तर आता याच्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल टाकूया, म्हणजे आपला राईस हा एकदम मस्त फडफडीत असा होईल. आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचे, बॉईल करतानाच आपण मीठ टाकून घेऊया. आणि छानपैकी आपला राईस आपण नव्वद टक्के शिजवून घेणार आहोत. आणि आता आपण शिजवला राईस शिजतोय तोपर्यंत आपल्याला कांदे आणि कटिंग करून घ्यायचे आहे. तर इथे मी चार कांदे घेतलेले आहे. तर दोन कांदे मी हे बारीक चिरणार आहे आपल्याला फोडणी घालण्यासाठी आणि दोन कांदे मी हे उभे चिरणार आहे. तर इकडे आपण कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तेल सुद्धा तापत ठेवलेले कढईमध्ये. आता आपण हा छान असा डीप फ्राय करून घेऊया, म्हणजे कुरकुरीत असा करून घेऊया आणि जेणेकरून आपल्याला तो पुलावरती टाकता येईल आपल्या पनीर बिर्याणीच्या वरती. छान असा आपण क्रिस्पी असा करून घेऊया आणि हाय फ्लेमवरतीच करायचं आपल्याला. तर ना इकडे आपला कांदा छान असा ब्राऊन झालेला आहे, तो आपण आता काढून घेऊया, कारण हा गरम असल्यामुळे ह्याला अजून थोडासा कलर चढेल म्हणून आपण हा आधी काढून घेऊया. अगदीच गडद असं आपल्याला करायचं नाही आणि मग खूप असं काळपट होईल थोड्या वेळानंतर. पास छान तेल नितळून आपण तो काढून घेऊया आणि तो थोड्या वेळानंतर छान असा क्रिस्पी होईल. आता जरी नरम दिसला ना तरी तो थोड्या वेळाने क्रिस्पी असा होतो. हे बघा, मग अशी काढताना तो कसा होता आणि आता एकदम असा गडद असा होत चाललाय तो. तर इथे पनीरचे सुद्धा आपण असे तुकडे करून घेतलेले आणि पनीर आपण कच्चं टाकणार नाहीये, तेलामध्येच मी ते तळून घेणार आहे. छान असं ते सुद्धा त्याला पण छान अशी चव म्हणजे छान लागेल खायला असं तळल्यानंतर. तर आपण पनीर तळून घ्या. फक्त तळताना आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे की पनीरमध्ये पाणी असल्यामुळे ते आपल्या हातावरती उडू शकतं, म्हणून थोडं सावकाश असं आपल्याला ते तळून घ्यायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम मी इथे वाढवते आणि छानपैकी मी पनीर तळून घेते. तर हे बघा आपलं पनीर छान असं क्रिस्पी असं फ्राय झालेलं आहे आणि असं सुद्धा खायला छान लागेल आणि आपल्या बिर्याणीमध्ये सुद्धा खूप उत्कृष्ट असं लागेल हे पनीर. तर आता आपण सगळी तयारी करून घेतलेली आहे. आता आपण फोडणी करून घेऊया आपल्या बिर्याणीची. शेवटची स्टेप आहे, ते इथे मी पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. सगळ्यात आधी आपण आहे ना तेल टाकून घेणार आहे. तर मी तेल पहिले टाकून घेते. मोठे चमचे दोन ते तीन चमचे मी हे तेल टाकून घेतलेलं आहे. तर सग आता आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आपण हा जो बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून घेऊया आणि छान असं आपण परतून घेऊया तेलावरती. गोल्डन ब्राऊन असं होईपर्यंत आपण परतून घेऊया. आणि भाज्या का शिजायला आपल्याला पाच ते दहा मिनिटं लागतील. आता आपण मीठ टाकून घेऊया, जेणेकरून आपला हा कांदा लवकर असा शिजेल आणि तो पाणी देखील सोडणार नाही, म्हणून मी अगोदरच मीठ टाकून घेते. परतून घेऊया परत आणि छान असं आपण परतून घेऊया, त्याला गुलाबी होईपर्यंत असा परतूया. आता आपला कांदा परतला गेलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे जे दोन टोमॅटो कापून टाकतील ते सुद्धा आपण टाकून घेऊया आणि परतून घेऊया दोन मिनिटं. आता ह्याच्यामध्ये आपण जी अद्रक लसूणची पेस्ट आहे ती टाकून घेणार आहे आणि दोन मिनिटं आपण ती तेलावरती परतून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण जे लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला घेतलेला आहे, आता आपण हे टाकून घेऊया आणि तेलावरती आपण फास्ट गॅसवरतीच परतून घेणार आहे. थोडंसं दही घेतलेलं आहे आपण, ते सुद्धा टाकूया. त्याच्याने कसं आपल्या ग्रेव्हीला छान अशी टेस्ट येईल आणि थिकनेस सुद्धा येईल आपल्या ग्रेव्हीला. आता गॅसची फ्लेम मी बारीक करते, कारण दही टाकले ना आपण त्याच्यामध्ये, मग दही कसं फाटेल म्हणून. आता आपण ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या सगळ्या आपण आता टोपात टाकून घेऊया आणि छान असं परतून घेणार आहे आपण. ह्या सगळ्या आपण धुवून घेतलेल्या आहेत आणि फ्लावर आपण हा गरम पाण्यामध्ये उकडून घेतलेला आहे पाच मिनिटं.
आता हे छानपैकी असं मिक्स करूया आपण. आणि हा जो बटाटा आहे तो सुद्धा आपण टाकून घेऊया. आणि पनीर आपण अगदी शेवटला टाकणार आहे, जेव्हा आपण राईस लावणार ना त्याच्यावरती तेव्हा आपण पनीर टाकणार आहे. आता आपण पाणी टाकून घेणार आहोत याच्यामध्ये आपल्याला भाजी शिजण्यासाठी. अगदी पाच मिनिटांमध्ये शिजेल. आपण झाकण बंद करून ती छानपैकी शिजवून घेऊया. आता आपण झाकण ठेवून ही दहा मिनिटं छान अशी वाफ काढून घेऊया. आणि झाकण आपल्याला हे असं अर्ध ठेवायचं नाही, मग काय होईल, वाफेमुळे सगळं पाणी बाहेर येईल, म्हणून अर्धवट ठेवायचं आपल्याला. आता आपण आहे ना फोडणीची कोशिंबीर करणार आहे. तर कोशिंबीरसाठी मी पहिला इथे काकडी, टोमॅटो आणि कांदा, मिरची कापून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला हे एका बाउलमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी जी बारीक चिरलेली काकडी आहे ती आपण टाकून घेऊया. फोडणीची कोशिंबीर खायला खूप छान लागते, एक वेगळी अशी चव येते त्याला. टोमॅटो टाकून घेऊया आपण आणि कांदा. आणि एकच आपण इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, अगदी गडद अशी हिरवी मिरची आहे, त्याच्यामुळे मी ही एकच वापरलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि दही सुद्धा आता आपण टाकून घेणार आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता फोडणीसाठी आपण आहे ना फोडणी पात्र आहे ना ते गरम करत ठेवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण सगळ्यात आधी तेल टाकून घेऊया. तेल आपलं गरम होतंय तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये ना मोहरी आणि जिरे टाकून घेणार आहे. आणि खरंच ही अप्रतिम लागते खायला. गॅसची फ्लेम थोडी मी वाढवते आणि जे जिरे आहे ते सुद्धा टाकून घेते आणि छान आपण तडतडून देऊया ती. जिरे मोहरी आपले छान तेलामध्ये तडतडत आहेत. आता इकडे मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आता ही गरम गरमच आपल्याला आपली जी कोशिंबीर आहे त्याच्यावरती टाकून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घेऊया आपण.
आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि इकडे आपली फोडणीची कोशिंबीर तयार झाली आहे. अगदी झटपट अशी आहे. आता आपण हे झाकण इथे काढून घेऊया आणि इकडे बघा आपली भाजी छान अशी शिजली आहे बघा आणि ग्रेव्ही सुद्धा राहिली आहे. जरासं कसं एकदम थोडीशी ग्रेव्ही आपण ठेवणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जरा पाच मिनिटं हे जे पनीर आपण फ्राय करून ठेवलं ते टाकून घेणार आहे. म्हणजे कसं जो भाजीचा रस आहे तो पनीरला सुद्धा लागेल. अगदी दोन ते तीन मिनिटं आपण ठेवून घेऊया, मिक्स करून घेऊया. म्हणजे कसं पनीरला पण ते फ्लेवर उतरेल भाजींचा सगळा. आता दोनच मिनिटं आपण झाकण ठेवून घेऊया आणि मग आपल्याला जो हा बॉईल राईस आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आता आपण झाकण काढूया आणि जो राईस आहे आपला तो आपण थोडा थोडा करून असं वरती टाकून घेऊया. मी हातानेच टाकते कारण आता थंड झालेला आहे, गरम नाहीये. आता हा जो तळलेला कांदा आहे तो आपण टाकून घेऊया सगळ्या बाजूने आणि छान असा कुरकुरीत झालेला, अजिबात नरम झालेला नाहीये कारण आपण फास्ट गॅसवरती तो तळलाय ना त्याच्यामुळे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकून घेऊया. आता आपण थोडासा हा जो लाल कलर आहे तो आपण टाकून घेणार आहे, म्हणजे थोडासा आपल्या राईसला कलर येईल म्हणून. आणि आता आपण झाकण बंद करून दहा मिनिटं ह्याला वाफ काढून घेऊया. म्हणजे जो स्मोक आहे तो सगळ्या आपल्या बिर्याणीला येईल म्हणून आपण दहा मिनिटं ठेवूया. आपला राईस पण शिजलेला आहे, भाजी सुद्धा शिजलेली आहे, फक्त आपण दहा मिनिटं ठेवून घेऊया. आता दहा मिनिटं झालेली आपण झाकण काढून घेऊया आणि बघा आपली व्यवस्थित झालेली आहे ही बिर्याणी. आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. छान अशी गरम गरम वाफळते अशी आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. तर मंडळी आपली ही बघा पनीर बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर आपल्या आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोणी आपलं चॅनल पहिल्यांदा बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मंडळी मस्त खा आणि सुदृढ राहा.